मंडळी, सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यात औंधच्या यमाई देवीचे जागृत मंदिर किन्ही गावाजवळ साखरगडावर स्थापित आहे. असं म्हटलं जातं की हिवरे गावच्या त्र्यंबक पंत कुलकर्णींच्या भक्तीवर प्रसन्न होऊन देवी त्यांच्याबरोबर त्यांच्या घरी देव्हाऱ्यात वास्तव्यास येण्यास तयार झाली. पण देवीने घरी जाईपर्यंत मागे वळून न पाहण्याची अट पंतांना घातली. प्रवास प्रवासात असताना साखरगडाजवळ आल्यावर कुलकर्णी पंतांना देवीच्या पैंजणाचा आवाज येणे बंद झाले व त्यांनी मागे वळून पाहिले. अट मोडल्याने देवी तिथंच थांबली व मोठा प्रकाश होऊन लुप्त झाली. अट मोडल्याने आता घरी येणे शक्य नाही असे सांगून देवी पुढे म्हणाली की आजूबाजूच्या डोंगरावर जेथे वनगाय स्वतःहून वासराशिवाय दुधाच्या धारा सोडेल तेथे माझे वास्तव्य आहे असे समजून माझी पूजा करा. त्याचप्रमाणे किन्ही गावाजवळील साखरगडावर स्वयंभू तांदळा आहे व मागील बाजूस देवीची सुंदर अशी मूर्ती आहे. तसेच तैलरंगामध्ये चित्रित केलेली काही चित्रे, दगडावरील कोरीवकाम व मंदिरासमोर डौलात उभ्या असणाऱ्या उंच दीपमाळी मंदिराचे खास आकर्षण वाटतात. अशी ही कोरेगाव तालुक्यातील साखरगड निवासिनीची कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटने जरूर कळवा आणि हो, लाईक व शेअर करायला विसरू नका आणि आई जगदंबेच्या दर्शनासाठी साखरगडावर नक्की या. धन्यवाद.